माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्रावणी शनिवार पिठोरी अमावस्या स्त्रियांनी केलेली फक्त ही एक गोष्ट घराला अपार ऐश्वर्य मिळवून देते. या अमावस्येला हा एकच उपाय घरात आणेल खूप बरकत. बघा काय आहे तो उपाय, नक्की सांगते तो ऐका. पिठोरी अमावस्येला फक्त एक थाप उंबरठ्यावर हे पवित्र कर्म घरात लक्ष्मीची कृपा आणते. घरात संपत्ती टिकत नाहीये, पिठोरी अमावस्येला हा गुप्त उपाय करून पहा. आज आपण जाणणार आहोत त्या एका गुप्त गोष्टीबद्दल जी प्रत्येक स्त्रीने पिठोरी अमावस्येला करणे आवश्यक आहे आणि त्यामुळे तिच्या घरात येते अपार ऐश्वर्य, समृद्धी आणि लक्ष्मीची अखंड कृपा. पण खूप काही लोकांना हे माहीत नाहीये. तुम्ही जर आजच हे वाचले तर तुमच्या घरातील नशीब बदलून बदलू शकते. तुम्हाला विश्वास बसत बसतो किंवा नाही, पण हे वास्तव्य आहे जे प्रत्येक घरात समृद्धी आणि ऐश्वर्य आणते. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहावी यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय मा जय लक्ष्मी माता नक्की लिहा. पिठोरी अमावस्येचे महत्त्व. पिठोरी अमावस्या ही एक फक्त महिन्याची एक सामान्य अमावस्या नाही. या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची विशेष कृपा असते. त्यावेळी स्त्री या दिवशी घरात एक विशिष्ट काम करते, त्या घरात लक्ष्मीची स्थिरता येते. या दिवशी केलेले छोटे पण शक्तिशाली कर्म संपूर्ण वर्षभर घरात ऐश्वर्य टिकवतात. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेची शुद्धी करणे अत्यंत शुभ असते. ही एक अशी संधी आहे जी फक्त एकच दिवस येते आणि त्यांची किंमत कोणत्याही धनाने मोजता येणार नाही. स्त्री पिठोरी अमावस्येला करतात ही गोष्ट. सर्वात महत्त्वाची गोष्ट, घराच्या मुख्य दरवाजावर पिठाची एक थाप म्हणजे एक थर ठेवून ती पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे. या पिठाचा थर लक्ष्मीचं प्रतीक म्हणून समजला जातो. या पद्धतीने स्त्री घरात अविवाद, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य यांना आमंत्रण करते. पुराणानुसार जे स्त्री पिठोरी अमावस्येला हे करते त्या घरातील धनसंपत्ती हळूहळू वाढते. कधीच घरात दारिद्र्यपणा येत नाही आणि फक्त त्यामुळेच नाही तर त्याचबरोबर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात येते शांती, सुख आणि संपत्तीची भरभट भरभराट. पिठोरी अमावस्येला करायचे फायदे. घरात अपार ऐश्वर्य येते. पिठाची ही संधी क्रिया घरात लक्ष्मीला आकर्षित करते, संपत्ती टिकवते. जे काही आर्थिक संकट आले तेही घरातील संपत्ती वाढीस लागते. घरात सुख आणि यश ऐक्य राहते. घरातील सदस्यांमध्ये वादविवाद कमी होतात. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. घरातील ऊर्जा शुद्ध होते, त्यामुळे आरोग्य स्थिर राहते. व्यावसायिक प्रगती होते. घरात संपत्तीची स्थिरता असल्याने व्यावसायिक कामात यश मिळते. नकारात्मक शक्ती दूर होतात. घरातील घरातील नकारात्मक ऊर्जा, ईर्ष्या, दुर्भाग्य दूर होते. लक्ष्मीची कृपा कायम राहते. देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी राहते. घरात पिठोरी अमावस्या ठेवण्याची पद्धत. पिठोरी ठिकाणी मुख्य दरवाजाजवळ पूर्व किंवा उत्तर दिशेला पिठाचा थर शुद्ध आणि कोरडा असावा. त्यावर लहान लाल कपडा टाकावा. देवी लक्ष्मीला आवडते लाल रंग. प्रत्येक पिठोरीवर एक छोटी दीपक का जळवावी. प्रकाश देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. काही घरांमध्ये हळद कुंकूची छोटी थाप ठेवतात, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. पिठोरी अमावस्याच्या दिवशी करायचा इतर शुभ कामं. घरातील सर्व कोपरे शुद्ध करून फवारणी करणे, पूर्व दिशेला हलके पाणी शिंपडणे, घरातील सर्व आर्थिक कागदपत्रांचे नियमित परीक्षण करणे, गरीब किंवा गरजू लोकांना काही वस्तू दान करणे आणि देवाला देवालात किंवा घराच्या देवस्थानात साधे दीप प्रज्वलित करणे, घरातल्या मुख्य दरवाजाजवळ पिठाचा थर ठेवणे. घराच्या मुख्य दरवाजावर शुद्ध पिठाचा थर ठेवणे अत्यंत शुभ असते असे मानले जाते. पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवलेले पीठ लक्ष्मीला आकर्षित करतेच. हळूहळू घरातील संपत्तीचीही वृद्धी होते आणि घरात सुखशांती समृद्धी टिकते. लाल कपड्याचा वापर. पिठावर लाल कपडा ठेवणे आवश्यक आहे, कारण देवीला लाल रंग हा खूप आवडत आहे. अशा पद्धतीने पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना. श्री माझ्या या चॅनलला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की मला मेसेज करा. चला, तुम्हा सर्वांना पिठोरी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.